Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सिनर्जी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलच्या मानद संचालकपदी मितेश पवार यांची निवड. मिरज येथील सिनर्जी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलच्या मानद संचालकपदी भाजप वैद्यकीय आघाडीचे संयोजक तथा अखिल भारतीय मराठा महासंघाचे वैद्यकीय मदत कक्ष जिल्हाध्यक्ष मितेश पवार यांची निवड करण्यात आली. हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या हस्ते मितेश पवार यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. निवडीनंतर मितेश पवार म्हणाले, डॉक्टर रवींद्र आरळी सरांनी लावलेले सिनर्जी हॉस्पिटलचे रोपटे सध्या बहरले आहे. या हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत वैद्यकीय उपचार होतात. भाजप वैद्यकीय आघाडीतर्फे उपचारांसाठी सर्वतोपरी मदत केली जाते. तसेच डॉक्टर आरळी यांच्या संकल्पनेतून गरीब गरजू रुग्णावर कमी खर्चातून रुग्णसेवा व्हावी याकरिता रुग्णालयाची उभारणी केली आहे. मितेश पवार यांच्या हातूनही गरिबांची सेवा व्हावी या उद्देशाने त्यांची मानद संचालक म्हणून निवड करण्यात आली. यावेळी डॉक्टर ऋषिकेश आरळी, डॉक्टर युनुस मंगळवारे, डॉक्टर सचिन वनमोरे, डॉक्टर महेश कुंभार, डॉक्टर हेमंत म्हेत्रे, डॉक्टर SP Sopal, Dilip Deval आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.